वयाच्या साठ वर्षानंतर हे दहा पदार्थ अजिबात खाऊ नका. वृद्धांनी तर हे पदार्थ टाळावे म्हणजे टाळावेच. जसं जसं तुमचं वय वाढतं तसं तसं तुमच्या खाण्याच्या सवयी बदलू शकतात. कदाचित आपण ॲलर्जी किंवा इतर स्थिती विकसित केल्यानंतर विशेष आहारासाठी प्रतिबंधित आहात आणि कालांतराने जीवनातील बदलांमुळे खरेदी करणे आणि नियमित जेवण तयार करणे अधिक आव्हानात्मक होऊ शकतं. परंतु एक गोष्ट कधीही बदलणार नाही, निरोगी खाण्याचं महत्त्व. आपण निरोगी आहारात कोणते एक पदार्थ समाविष्ट केले पाहिजेत हे आपल्याला आधीच माहीत असेल, परंतु आपण काय टाळावे हे आपल्याला माहीत आहे का? हे दहा पदार्थ आहेत जे तुम्ही मोठे झाल्यावर कमी करावं किंवा पूर्णपणे खाणं टाळलं तरी चालेल. नंबर एक, कच्चे किंवा कमी शिजलेले अंडी, मांस आणि पोल्ट्री. अंडी, मांस, पोल्ट्री आणि सुशी यांसारखे कमी शिजवलेले पदार्थ अन्न विषबाधा होऊ शकतात, ज्यामुळे सेप्सिस आणि सेप्टिक शॉक होऊ शकतो. जरी कोणालाही संसर्ग आणि सेप्सिस होऊ शकतो, परंतु ज्येष्ठांना त्याचा जास्त धोका असतो. नंबर दोन, द्राक्ष. जर तुम्ही उच्च रक्तदाब, चिंता किंवा निद्रानाशावर उपचार करण्यासाठी काही औषधे घेत असाल तर तुम्हाला द्राक्ष न खाण्याचा सल्ला दिला गेला असेल. याचे कारण असे आहे की द्राक्ष आणि द्राक्षाचा रस काही औषधांचा प्रभाव तीव्र करू शकतो, संभाव्यतः धोकादायक बनू शकतो. जर तुमच्या औषधाचे लेबल द्राक्ष टाळा असं म्हणत असेल तर या चेतावणीकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. नंबर तीन, उच्च सोडियमयुक्त पदार्थ. वृद्ध प्रौढांसाठी जास्त मीठ ही समस्या असू शकते, विशेषतः जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा इतिहास असेल. तुमच्या जेवणात चव कमी असल्यास टेबल मीठ घालण्याऐवजी विविध प्रकारच्या औषधी वनस्पती आणि मसाले घालण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त पौष्टिक लेबलांवर सोडियम सामग्रीचे नेहमी पुनरावलोकन करा. नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्स आणि हेल्थ अँड मेडिसिन विभागातील तज्ज्ञांच्या मते एकाहत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठांनी सोडियमचे सेवन दररोज एक पॉईंट दोन ग्रॅमपेक्षा जास्त करू नये. नंबर चार, कॅफिन. कॅफिन अनेकांना रात्री चांगली झोप घेण्यापासून रोखत नाही, त्यामुळं चिंता वाढू शकते. तुमच्या हृदयाचे ठोके अधिक जलद आणि अनियमित होऊ शकतात. तुम्हाला हृदयाची समस्या असल्यास हे धोकादायक असू शकते. कॉफी व्यतिरिक्त अनेक चहा, काच, काही सोडा, चॉकलेट्स आणि अगदी काही औषधांमध्ये कॅफिन आढळतं, ज्यामध्ये ओव्हर the counter वेदनाशामक असतात. नंबर पाच, सोडा आणि साखरयुक्त पेय. तुम्हाला गरम आणि तहान लागल्यास बर्फाचा कोला मोहक वाटू शकतो, परंतु सोडा आणि अनेक स्पोर्ट ड्रिंक्समध्ये मोठ्या प्रमाणात साखर असते. एका कोलामध्ये बारा औंसच्या एका सर्व्हिसमध्ये एकोणचाळीस ग्रॅम साखर असू शकते, जे जवळजवळ दहा चमचे साखरे इतके असते.
जर तुम्हाला प्री डायबिटीज असेल तर अशा प्रकारच्या पेयांचं नियमित सेवन केल्यानं तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण मधुमेहाचे निदान करण्यासाठी वाढू शकते. अतिरिक्त साखरेमुळे लठ्ठपणा आणि इतर आरोग्याच्या समस्या देखील उद्भवतात. सहा. साखरमुक्त पेय. पहिल्या दृष्टिक्षेपात कृत्रिम स्वीटनर असलेले पेय किंवा अन्न उत्पादन हे साखरेचे प्रमाण जास्त असलेल्या उत्पादकांसाठी एक चांगला पर्याय आहे असे वाटू शकते, परंतु तसे नाही. संशोधनात असे दिसून आले आहे की कृत्रिम गोड पदार्थ वजन वाढवण्यात आणि इतर आरोग्याच्या समस्यांना कारणीभूत ठरतात. जरी कॅलरी कमी असू शकतात तरी तुम्हाला गोड हे दात पूर्ण करण्यासाठी या उत्पादनाचा अधिक वापर करण्याचा मोह होऊ शकतो. सात. अल्कोहोलयुक्त पेय. अधूनमधून अल्कोहोलयुक्त पेयाचा आनंद घेणे अनेक लोकांसाठी निरुपद्रवी आहे. तथापि जर तुम्ही दीर्घ आजाराने राहत असाल, जसे की मधुमेह, किंवा तुम्ही विशिष्ट प्रकारचे औषधं घेत असाल जसे की अँटीहिस्टामाइन्स, वेदनाशामक आणि उच्च रक्तदाबसाठी औषधं, तर अल्कोहोल आपण टाळलं पाहिजे. आठ. रिक्त कॅलरी असलेले अन्न. डोनट्स आणि फ्रेंच फ्राईजसारखे सोपे आणि जलद पदार्थ तुमची भूक भागवू शकतात, परंतु ते तुम्हाला जास्त आवश्यक पोषक द्रव्य पुरवणार नाहीत, कारण बरेच ज्येष्ठ वयानुसार नैसर्गिकरित्या कमी सक्रिय असतात. त्यामुळे अतिरिक्त कॅलरी कमी करणे अधिक महत्त्वाचे होते. मंडळी, हे होते आठ पदार्थ जे तुम्ही वयाच्या साठ वर्षानंतर टाळावे. धन्यवाद.